नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आत्ता वाजले 12:30 आणि माझी सगळी कामं आटोपलेत. घरातलं रुटीन नेहमीप्रमाणे चालू आहेच, म्हणजे कामं माझी सगळी झालेली आहेत. ग्रेशू स्कूलला गेली होती, ती स्कूलवरनं आली, आल्यानंतर तिचं सगळं आवरलं, ती नाश्ता केली. आज खालीच नाश्ता केली ती, कारण खाली स्पेशल होतं तिच्या आवडीचं, सो त्यासाठी. आणि आमच्यासाठी मी बनवला होता उपमा. बाकी रात्रीचं नॉनव्हेज होतं ते आहे सगळं, त्याच्यामुळे एक्स्ट्रा मला आज काही करावं लागलं नाही. फक्त चपाती आणि भात. भात मी लावलेला आहे सकाळी, ते सगळं गरम करून ठेवलं मी नाही, आता दुपारी संपून जाईल ते, इतकं काही जास्त नाही. आणि ते पीठ मळून ठेवलं मी चपातीचं, फक्त चपात्या करायच्या आहेत. आणि आता 12:30 असं वाटलं मला, पण आता 1 वाजत आला आहे. तर आता फक्त चपाती करायची आहेत, पण अजून यांना यायला अर्धा तास आहे. तर अर्ध्या तासामध्ये असंच तर बसून टाईमपास करू शकत नाही, चपाती गरम गरमच करून द्यायचं म्हटलं त्यांना आल्यानंतर, म्हणून मग आता नाही करणार आहे. तर त्या अर्ध्या तासाचा उपयोग बाकीचं एक्स्ट्रा काम जे घरातलं असतं ते करण्यासाठी करणार आहे. तर इथं मी दुधाची साय, मी बोलते ना, तूप काढते मी घरातच, तर ती काढून ठेवली होती मी फ्रीजमधून मगाशीच बाहेर. तर आता मी तूप बनवून घेणार आहे. आणि जेव्हा असं तूप काढायचं असतं, पहिला पहिला मला येत नव्हतं तूप काढायला, तर मम्मीनी सांगितलं की थंड पाणी फ्रीजमध्ये एक ग्लास ठेव आणि तेच यूज कर, त्याच्याने मस्त छान गोळा येतो लोण्याचा. तर तेव्हापासून मी असं पाणी फ्रीजमध्ये ठेवत असते आणि मग जेव्हा काही कधी तूप काढायचं असेल की ते इझी पडतं. तर चला मी आता तूप बनवून घेते पहिला, आणि त्याच्यानंतर मला आज कुंड्यांची साफसफाई करायची आहे. म्हणजे बऱ्यापैकी पप्पांनी क्लीन केलं आहे, पण अजून मला त्याच्यातली जी झाडं नको आहेत ती कट करून टाकायची आहेत. कारण जास्वंदीचं जसं मी म्हटलं त्याला कळे येतात पण फुलं लागतच नाहीत. आणि आज मी सकाळी जेव्हा झाडू मारत होते तेव्हा बघितलं तर त्या जे कळे आले त्यांना पूर्ण कीड लागलेली आहे. तर ती मी तुम्हाला नंतर दाखवतेच कशा पद्धतीने ते खराब व्हायला लागले. तर जे काही रुटीन असेल तुमच्यासोबत मी शेअर करेनच. तर चला पहिला मी तूप बनवून घेते. तर मी इथं तूप बनवायला घेतलं. ग्रेशू खाली गेली होती म्हणून हे काम इझी पडतं, नाही तर ग्रेशू असली तर सारखं मध्ये मध्ये मी बनवते मी बनवते असं चालू असतं तिचं. तर ग्रेशू खाली होती, म्हटलं अर्धा तास आहे अजून, तर तेवढ्यात आपण तूप काढून घेऊया म्हणून मग तूप काढायला घेतलं. आणि बरं झालं घेतलं ते, कारण ते प्रॉपर टायमात झालं आणि बाकीची नंतरची कामंसुद्धा व्यवस्थित टायमात झाली, जेवणं व्यवस्थित आमच्या टायमात झाली, त्याच्यामुळे ते बरं इझी पडलं मला. 2-3 दिवस हे काम पेंडिंगवरच होतं, फायनली ते आज कंप्लीट झालं, तर खूप बरं वाटतं, एक काम कमी झाल्याचा आनंद आहे. तर तूप काढून झालेलं आहे, म्हणजे सॉरी लोणी काढून झालेला आहे, छान असा गोळा निघाला आहे लोण्याचा. तर आता हा मी एक 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेते, कारण याच्यामधला जो आंबटपणा आहे तो थोडा कमी होईल. आणि मग त्याच्यानंतर हे लोणी मी कडवायला गॅसवर ठेवून देईन. तर चला, सगळ्यात कंटाळवाणं काम माझं, सगळ्यात कंटाळवाणं जर कुठलं काम असेल ना तर हे आहे मला तूप काढायचं. हात जे चिकट चिकट होतात ना, खूप कंटाळा येतो याचा. दरवेळेला मी पाणी गरम करायला ठेवते आणि गरम पाण्यामध्ये हात डीप करून करून नंतर मग असं लोणी काढून घेते, ते धुवून घेते, त्याच्यामुळे ते हाताला जास्त चिकटत नाही. पण आज काय झालं, मी विसरली पाणी ठेवायला आणि आता दोन्ही हात माझे घाण आहेत, चिकट झालेत. म्हटलं आता दूध कुठं बसू राहू देत, पण पाणी ठेवावंच लागणार आहे मला गरम करायला. गरम पाणी जर ह्या भांड्यांमध्ये वगैरे ओतून ठेवलं तर छान क्लीन होतात ते. चला धुवून घेऊन पहिला पाणी ठेवते गरम करायला, आज जाणार नाही आहे हातांचा चिकटपणा. टायमात टायमात होते सर्व गोष्टी. तर हे जे पाणी असतं, जे लोण्याचा गोळा धुवून उरलेलं असतं ते, किंवा हे जे मिक्सरमध्ये जे पाणी निघतं ते पहिला मी बेसिनमध्ये ओतायची. मग समजलं की बेसिनमध्ये मध्ये एकदा बेसिन ब्लॉक झालं होतं आणि तेव्हा जे ते रिपेअर करायला आले होते त्यांनी सांगितलं की तुम्ही तूप वगैरे घरात काढता किंवा चिकट जे पदार्थ म्हणजे काही असेल चिकट पाणी वगैरे ते कसलंही असेल ते तुम्ही ह्याच्यामध्ये टाकत जाऊ नका, त्याच्यामुळे ते घाण पकडून ते ब्लॉक होत जातं नंतर नंतर. म्हणून मग विचार केला की हे पाणी कुंड्यांना घालायचं. आता मी विसरून त्याच्यामध्ये ओतलं एकदा, लक्षातच आलं नाही म्हणजे पटकन. आणि मग नंतर मी काय केलं, हे पाणी कुंड्यांमध्ये घालायला चालू केलं. झाडं तर खूप छान व्हायची, पण काय झालं ह्या पाण्यामुळे ना खूप साऱ्या मुंग्या लागायला लागल्या कुंड्यांना, झाडांना. आणि मग ते काय व्हायला 2-4 दिवस कंटिन्यू मुंग्या झाडांमध्ये, खूप कंटाळा आला ते काढून काढून, आणि ते पूर्ण व्हाईट व्हाईट दिसायला लागलं. मग विचार केला नको झाडांना पण नकोच टाकायला. मग त्यासाठी मग हे मी जाऊन बाहेर पण फेकते मग हे पाणी, कारण मग पर्याय नाही आहे, कारण बेसिनमध्ये टाकू शकत नाही, कुंड्यांमध्ये टाकलं की मुंग्यांचा प्रॉब्लेम, त्याच्यामुळे मग हे बाहेरच टाकते मी. तर चला पाणी गरम झालंय माझं, मी पटकन गरम पाण्यामध्ये हात स्वच्छ डीप करून आता मी लोण्याचा गोळा काढते. तर आता हाताला एवढंसं चिटकत नाही, खूप छान निघतंय. हे बघ एवढा असा गोळा तयार झाला. तो मला अजून एकदा धुवावा लागणार स्वच्छ पाण्यामध्ये. पहिला मी तूप काढत नव्हते घरात, खूप सारी दुधावरची साय जमा होते, तर घरी कोणी खात नाही साई वगैरे दुधाची, त्याच्यामुळे ती फेकली जायची. मग एक दिवस मम्मी आली, म्हणजे माझी तब्येत ठीक नव्हती आणि मम्मीला मी बोलवून घेतलं आणि मम्मी होती इकडे 15-20 दिवस होती माझ्याकडे राहायला. तर जी साय टाकायची बघून मम्मी मला ओरडली, बोलते ते काढून ठेव, तूप बनवूया त्याचं. मला पहिला कंटाळा आला खूप त्या गोष्टीचा, नको म्हटलं घरात तूप, एक बरणी आणली छोटीशी तर आम्हाला महिनाभर पुरते, तर नको म्हटलं मी मम्मीला.
पण मम्मी काय ऐकली नाही. बोलली नाही बनवूया आपण तूप, बघ तुला आवडलं ती प्रोसेस तर नंतर तू कर, नाही तर मग तुझी मर्जी, फेकून देणार तर फेकून दे बोलली. ठीक आहे म्हटलं. आणि मग ते करायला घेतलं. 15 दिवसाची साय जमा केली आणि मग एक दिवस मम्मी असं तूप बनवायला बसली आणि बरंच तूप निघालं. बरं म्हणजे जवळजवळ एक मोठी बरणीच्या आसपास तूप निघालं. आणि ते घरगुती तूप म्हटल्यावर खायला ते चव थोडीशी वेगळीच, त्याची टेस्ट थोडीशी वेगळीच. ग्रेशूच्या पप्पांनी पटकन ओळखलं, ते बोलतात की गावाकडून आणलं का काय तूप वगैरे, तर नाही म्हटलं मम्मीनी बनवलं आहे. सो त्याच्यानंतर मग त्यांचा असा हट्ट होता की बरं तू घरातलं एखादं काम कमी कर पण घरात तूप बनव, खूप छान लागते ते टेस्टला, तर आवर्जून बनव. मग त्याच्यानंतर मी मम्मी गेली निघून, मम्मी साय जमा करायला लागली आणि तूप असं ठेवून दिलं, बनवायचं म्हटलं आणि साय जमा केली. आणि त्या दिवशी तूप काढायला बसली. हे थंड पाण्याचं वगैरे मला काही माहिती नव्हतं आणि मी भरपूर प्रयत्न केला, ते काय तूप निघालं नाही, उलट सगळं ते काय वेगळंच होऊन बसलं, बॅटर एकदम असं पातळ पातळ झालं. मी खूप पाणी घातलं त्याच्यामध्ये सुरुवातीलाच आणि ते पूर्ण असं पातळ होऊन बसलं. अक्षरशः मी कंटाळली आणि मम्मीला कॉल केला, पण मम्मीने कॉल रिसीव्ह केला नाही त्या दिवशी. ती कुठं बाहेर गेली होती मार्केटला, फोन घरीच राहिला. आणि मग मी फेकून दिलं ते कंटाळून. आणि फेकल्यानंतर मग नंतर मम्मी घरी आल्यानंतर मम्मीने कॉल केला की कशाला फोन केलेलीस म्हणून. तेव्हा मम्मीला म्हटलं अगं असं असं झालेलं आणि ते फेकून दिलं, काय तूप वगैरे निघत नाही, तर तुला सवय आहे, तुझ्या हाताने निघलं असं तिला बोलली. तिनं मग ती मला ओरडली, बोलली की टाकायचं कशाला, थांबायचं, फोन कॉन्टॅक्ट होईपर्यंत तू थांबली का नाहीस, फेकून का दिलीस म्हणून ओरडली जाम ती मला. आणि मग सांगितली की तुला तसं निघत नसेल तर थंड पाणी घे आणि थंड पाणी त्याच्यामध्ये घाल आणि मग काढ, छान निघतं तूप. ठीक आहे म्हटलं. नेक्स्ट टाइम तसं ट्राय केलं आणि मस्त तूप, अगदी छोटी बरणी भरून तूप काढलं मी. आता पण येईल हे अर्ध्या बरणीच्या वर येईल. तर चला हे झालेलं आहे. आता मी हे कडवायला ठेवते. मी दाखवते तुम्हाला लोण्याचा गोळा किती सारा झालाय. हे बघा एवढं सारं लोणी निघालंय. आणि हे जे पाणी मला आता बाहेर फेकायचं आहे ते गरम पाणी करून ह्याच्यामध्ये ठेवून देते, म्हणजे पटकन क्लीन व्हायला मदत होईल. तर हे आता मी गॅसवर ठेवून देते, बरं पडेल मला. झाल्यानंतर मी दाखवेन तुम्हाला केवढं जाऊन बनलं तूप ते.
अगदी 1:30ला 5 मिनटं कमी होती आणि हे पण आले जेवायला. इथं मी चपाती पण बनवते आणि तूपसुद्धा कडवायला ठेवलं, तुम्ही आता बघितलंच. आणि इथं ग्रेशूचे पप्पा घरी आले, ते कांदा वगैरे कट करून घेत होते, तेवढीच त्यांची मदत. इथं ग्रेशूची काहीतरी त्यांच्याबरोबर बडबड चालू होती.
जेवणं झालेले आहेत आणि पसारा बघा भांड्यांचा, सगळं खरकटं मी काढून टाकलेलं आहे, फक्त भांडी घासायची आहेत मला.
नॉनव्हेजचं सगळं संपलं आहे आता, क्लीन करायचं आहे, बाकी संपलेलं आहे आता. असं नाही होत की आपण आणलं की एकाच टायमाला ते होऊन जातं, दुसऱ्या दिवशी उरतंच ते. काल रात्री आणलं होतं तर आज दुपारी पण झालं ते आणि फायनली संपलं ते सगळं. आता भांडी सगळी घासून घ्यायची. आज काय मी क्लिनिंग करणार नाही आहे. संध्याकाळी नॉर्मल जेवण, डाळ भात, चपाती भाजी किंवा भाकरी भाजी असेलच हे जेवण. उद्या बघू, उद्या क्लिनिंग करेन मी. उद्या आहे गुरुवार आणि आज फायनली उंदरीचं, काल उंदरीचं वगैरे सगळं झालं. आणि जे मी तूप काढलं होतं ना ते तूप मी बरणीमध्ये आता भरून ठेवलेलं आहे. तर हे बघा, दाखवते क्वांटिटी, एक minute ठेव. थोडंसंच बाकी आहे फक्त इथे, बाकी पूर्ण बरणी भरलेली आहे. आणि याच्यामध्ये थोडीशी मी हळद टाकली होती चिमूटभर, म्हणून हा असा कलर आलेला आहे. तर चला आता हे मी फ्रीजमध्ये ठेवून देते. पूर्ण गार झाल्यानंतर बरणीमध्ये भरलेत. मी 2 बरण्या केलेत तुपाच्या, छोट्याच आहेत, 2 बरण्या केलेत. एक आता एकामध्ये तूप संपत आलं की दुसरी बरणी मध्ये भरून ठेवता येतं. सो त्यासाठी पहिल्याचं जे बनवलं होतं त्याच्यामध्ये असेल एखाद चम्मच उरलं असेल, नाही तर ते पण संपायला आलं आहे, संपत आलं आहे. चला मी हे फ्रीजमध्ये ठेवून देते आणि बाकीचं जो भांड्यांचा पसारा वगैरे आहे तो सगळा काढते. आणि जे मी पहिला तूप बनवलं होतं तेव्हा संपलं आहे ते, आता थोडंसं बाकी असेल याच्यामध्ये. हो हां घेऊन ये. कुंड्यांमधली साफसफाई करायची खूप घाई लागली माझ्या ग्रेशूला आणि माझा एवढा सगळा पसारा आवरायचा आहे मला. बघूया आता 3:30 वाजलाय, तर ही भांडी घासायला 10 मिनटं जातील. थोडा वेळ रेस्ट करते आणि थोडं संध्याकाळ झाली की संध्याकाळच्या वेळेला निवांत ते बाहेरचं करून घेते. म्हणजे आता ऊन लागते, आता ऊन पडलंय खूप आणि नको वाटतंय आता उन्हामध्ये. तर बघू आता मॅडमला समजवावं लागणार, माझ्या कपाट पण क्लीन करायचं आहे मला अजून.
इथं म्हणजे घरातली कामं चालूच होती, म्हणजे ग्रेशू माझी हेल्प करतो बोलली. आणि हे बघा ती कपडे मी बाहेर जे सुकायला ठेवले होते ते काढून घेते आणि अशी थोडीशी मस्ती पण चालू आहे तिची मध्ये मध्ये.
किचनवरचं सगळं आवरून झालंय माझं.
तूप वगैरे बनवलं होतं, त्याच्यानंतर नॉनव्हेजचं जेवण थोडंफार खाली पडतंच लहान मुलं असलं की स्पेशली घरात, तर ते चिकट चिकट वाटत होतं. मी सकाळी एकदा फरशी क्लीन केली होती, पण आत्ता पण थोडं चिकट वाटत होतं म्हणून मग मी परत क्लीन करायला घेतलं. भांडी वगैरे घासली, किचनवरचं आवरलं. आणि आत्ता वातावरण बघा 3:30 झालेत आणि इतका भयानक पाऊस पडतोय आणि लगेच 10 मिनिटामध्ये परत वातावरण चेंज, ऊन पडलं.
अशी मी तुम्हाला पाऊस पण दाखवला, ऊन पण दाखवलं. अगदी 10 मिनिटात हे वातावरण एवढं बदललं. दिवसभर आभाळ होतं, त्याच्यानंतर दुपारी थोडंसं ऊन आलं, त्याच्यानंतर संध्याकाळ म्हणजे भरपूर पाऊस पडला. भरपूर म्हणजे अगदी रोडवर पाणी साचलं इतका पाऊस झाला आणि 10 मिनिटामध्ये एकदम परत ऊन पडलं कडक. तर इतकं बेकार वातावरण झालं आहे ना, त्याच्यामुळे सर्दी, खोकला, थंडी, ताप सगळ्या गोष्टी सगळ्यांना चालू आहेत घरात. मला पण आता कणकण आल्यासारखे हातपाय दुखायला लागलेत, खोकला वाढला माझा परत.
नको वाटायला लागले हे वातावरण, खूप कंटाळा आला आहे वातावरणाचं. आणि जे कुंड्या साफ करायचं म्हणत होती मी, तर 4:30ला वातावरण बघून म्हटलं थोडा वेळ झोप घ्यावी आणि उठून नंतर करावं. 5:30 वाजता उठली मी, बाहेर बघितलं वातावरण थंडगार होतं आणि कुंड्या पण पूर्ण अशा ओल्या ओल्या, पाणी भरलेलं त्याच्यामध्ये, म्हणून मग मी हातच नाही घातला तिकडे. आता संध्याकाळच्या वेळेला झाडं वगैरे कट करणं बरं नसतं म्हटलं आणि मग तिकडे गेलीच नाही मी. तर आता ग्रेशू उठले, तिला मी नाश्ता दिला आहे खायला. तिला ह्या टायमाला काहीतरी खायला लागतं. 6:30 वाजलेत पण अंधार झाला आहे आता, लाईट लागलेत सगळीकडे. माझा पण चहा झाला, तर मी आता फ्रेश होते, दिवाबत्ती करते आणि स्वयंपाक करत तिचा अभ्यास पण घ्यायचा आहे आणि कपाटसुद्धा मला आवरायचं आहे. जे कपडे मी ठेवले होते खूप म्हणजे अस्तव्यस्त झालेत, एकही ड्रेस सापडत नाही आहे. सकाळचं खूप चिडचिड व्हायला लागले ग्रेशूचा आवरताना, तिचे कपडे सापडत नाही आहेत, खूप इकडे तिकडे झालेत सगळे. तर म्हटलं आता ते आवरते, हे काम राहिलं तर उद्या आता ते तरी ॲटलिस्ट करून घेते मी. तर चला ते सगळं आता आवरतेच मी.